नमस्कार, मी शीतल मॉम्स किचनमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करते. आज आपण विंटर स्पेशलमध्ये बनवतो आहेत healthy laddu. निरोगी आणि फिट राहण्यासाठी सकाळच्या ब्रेकफास्टची सुरुवात या पौष्टिक लाडूंपासून करा, कारण हे लाडू खाल्ल्यामुळे आपल्या शरीरावर आणि सौंदर्यावर चांगलेच फायदे दिसून येतील. आज आपण हे लाडू तूप तेल न वापरता तसेच गूळ साखरसुद्धा न वापरता बनवणार आहेत. अगदी हेल्दी कसे बनतात ते बघूया. इथं कढई गरम झालेली आहे, त्यात एक कप ओट्स टाकून घेते. आता आपल्याला हे हलकेसे ओट्स भाजून घ्यायचे आहेत, तोपर्यंत याचे फायदे जाणून घेऊया. अनेक जणांना ओट्स खाण्याचे फायदे माहीत नसतात, त्यामुळे ओट्स खाणे टाळतात. पण ओट्समध्ये काही आरोग्यदायक घटक ॲड असतात, ज्यामुळे आपल्या शरीरावर आणि सौंदर्यावर विशेष प्रभाव पडतो. हे लाडू खाल्ल्याने रोगप्रतिकारशक्ती वाढते, कारण यात फायबर्स आणि बीटा ग्लुटेन असतं. ओट्समध्ये कॅलरीज कमी असतात, त्यामुळे वजन कमी होण्यास मदत होते. इथं हे ओट्स छान भाजून झालेले आहेत. मी याला एका प्लेटमध्ये काढून घेते गार होण्यासाठी. इथं आपल्याला हे ओट्स पूर्ण गार करून घ्यायचे आहेत. तोपर्यंत कढईमध्ये दोन चमचे जवस टाकून घेते. जवस खाण्याचे फायदेसुद्धा मी जवसचे लाडू कसे बनवतात ह्या रेसिपीमध्ये सांगितलेली आहे. त्याची त्या रेसिपीची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, ती नक्कीच बघा. इथं आपली जवसही भाजून झालेली आहे, तर तिलासुद्धा ओट्सच्या प्लेटमध्ये काढून घेते. आता आपल्याला त्याच कढईमध्ये पंचवीस ते तीस बदाम हे भाजून घ्यायचे आहेत आणि वन फोर कप इथं मी शेंगदाणेसुद्धा भाजून घेते आहे. आपल्याला आज तूप किंवा तेल न वापरता हे सर्व पदार्थ भाजायचे आहेत, म्हणजे एक छान खमंग क्रिस्पीपणा येतो त्यासाठी. इथं अर्धवट हे भाजून झाल्यानंतर यात मी काजू टाकून घेतलेले आहेत पंधरा ते वीस. आता हे सर्व एकत्र भाजून झालेले आहेत, बघू शकता. तर यांनासुद्धा गार होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेते. आता त्याच कढईमध्ये वन थर्ड कप इथं खोबरं हे भाजून घेते आहे. आप हे घरगुती खोबरं आहे, किसून घेतलेलं आहे आणि थोडंसं मिक्सरमधून फिरून घेतलेलं आहे. इथं खोबरंही दोन मिनटं भाजून झाल्यानंतर यालासुद्धा ओट्सच्या प्लेटमध्ये काढून घेते आहे. आता हे पूर्ण गार होऊ द्यायचं आहे. मिक्सरचं जार घेतलेला आहे, त्यामध्ये आधी शेंगदाणे, काजू आणि बदाम हे जाडसर वाटून घेते. तर इथं बघा हे जाडसर वाटून झालेलं आहे. आता त्याच त्याच वाटणमध्ये आपल्याला ओट्स, खोबरं आणि जवस हे टाकून घ्यायचं आहे आणि याचीसुद्धा आपल्याला जाडसर भरड बनवून घ्यायची आहे. तर इथं ही जाडसर भरड बनवून तयार झालेली आहे. आता यात मी टाकून घेते आहे एक कप खजूर.
यातल्या बिया मी काढून घेतलेल्या आहेत. आता ही खजूर आपल्याला वाटणमध्ये मिक्स करून घ्यायची, म्हणजे मिक्सरचं भांडं हे खराब होणार नाही, व्यवस्थित खजूर ही पूर्ण पावडरमध्ये व्यवस्थित मिक्स होईल त्यासाठी. आता हे सुद्धा आपण एकदा फिरून घेऊया. तर बघू शकतात इथं हे छान फिरून झालेलं आहे. आता अगदी मोकळं मोकळं दिसतंय, पण अजिबात टेन्शन घ्यायचं नाहीये. आता यात मी एक चमचा सुंठ टाकून घेते आहे आणि त्याचबरोबर अर्धा चमचा दालचिनीची पावडर टाकून घेते आहे. आता आपण हे मिक्स करून घेऊया. तर बघा इथं हे मिक्स झालेलं आहे. तर लगेच लाडू बांधायला सुरुवात करूया. तर थोडंसं प्रेस करत आपल्याला हे छोटे छोटे लाडू बांधून घ्यायचे आहेत. अगदी गोल गरगरीत हे लाडू बनवून तयार होतात. अजिबात साखर, तूप, गूळ घालायची गरज नाही पडत. खजूरमुळे अगदी व्यवस्थित बाय बाइंडिंग येतं या लाडवांना. तर बघू शकतात मस्त दिसत आहेत हे लाडू. हे ओट्सचे लाडू खाल्ल्यामुळे आपली स्किन ही शाईन आणि स्मूथ होते, एक वेगळाच ग्लो येतो चेहऱ्यावर. तसेच हे पौष्टिक लाडू खाल्ल्याने हेअरफॉल हा नियंत्रणात येतो. तर बघू शकतात आपले हे सगळे हेल्दी लाडू बनवून तयार झालेले आहेत, अगदी गोल गरगरीत दिसत आहेत. तर कशी वाटली ही रेसिपी कमेंट्स करून नक्कीच सांगा. तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये ही पौष्टिक लाडूंची रेसिपी नक्कीच शेअर करा आणि अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्कीच सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन येणाऱ्या रेसिपींचा अपडेट लगेच मिळेल.